विकसित भारत संकल्प यात्रा आज सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर इथं पोहोचली. पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव आणि उपमुख्य अधिकारी सुनील वाळूजकर यांनी या यात्रेचा प्रारंभ केला. याप्रसंगी विविध योजनांचे लाभार्थी, नव्यानं योजनांमध्ये सहभागी होणारे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पंढरपूर नंतर ही यात्रा बार्शी, अक्कलकोट, कुर्डुवाडी, मैंदर्गी या नगर परिषद क्षेत्रात प्रवास करणार आहे.
ह्या योजनेचा लाभ आम्ही जवळजवळ 3 वर्ष घेत आहे. त्यातच आता आम्ही ह्या वर्षी अन्न सुरक्षा प्रधानमंत्री योजना ह्याच्या अंतर्गत जे आम्हाला कर्ज मिळाले त्यानुसार ज्या महिलांच्या हाताला जे भांडवल नाही म्हणून घरी बसून होत्या त्यांना हे भांडवल म्हणून मिळालं. आणि माझा बचत गट आहे शारदा महिला बचत गट आणि सावित्रीबाई फुले वस्तीस्तर संघ ह्या अंतर्गत जे आमचं कामकाज चालू आहे त्या अंतर्गत आमचं माझ्या गटाचं काळं तिखट, शेंगदाणा चटणी आणि जवस चटणी हे चालू आहे. त्याला जोडलेले जे बचत गट आहेत त्यांनाही ह्या अंतर्गत भांडवल मिळालेलं आहे. त्या पण म्हणजे अगदी काळजीपूर्वक आणि त्या पैशाचा व्यवस्थित उपयोग करून 2 रुपये गाठीशी बांधून स्वतंत्र पायावर उभं राहिलेलं बघायला लागलेले आहेत.
स्वनिधीतून मला पहिला 10,000 रुपये लाभ होत आहे, परत ना अजून 20,000 रुपये लाभ होणार आहे. आणि माझा धंदा व्यवसाय भाजीपाल्याचा आणि अजून फिरून सुद्धा करतो, ही लाभ मला खूप उपयोगी येणार आहे. परत या धंद्यात भांडवलाचा प्रश्न मिटला आहे आणि तसं खूप म्हणजे भांडवल गरज होतीच, त्याच्यामुळे मला आर्थिक अडचण होती ती दूर झाली आता.